नमस्ते.
नमस्ते.
किती गाय आणले होते आपण आज?
गाई आता आणले होते चार.
चार आणले होते. आता फक्त आपल्याकडे एक उरलेली का आता?
हो, आता एक उरलेली गाई आता आपल्याकडे.
बरोबर. आपली खरेदी कुठली असते?
खरेदी आपली भावनगर आणि द्वारका.
बरोबर. तर आपण गायची गॅरंटी काय देतात?
गायची गॅरंटी थानाची आणि अंगाची गॅरंटी देतो आम्ही.
बरोबर. तर आपल्याकडे व्यवहार कसा होतो? कॅश व्यवहार होतो आपल्याकडे?
कॅश व्यवहार होतो आपल्याकडे.
बरोबर. तर आपली प्रॉपर या ठिकाणी दावा नसते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला.
हो, प्रॉपर इथंच दावण आपली.
शेतकरी कधी पण आलं तरी आपल्याला या ठिकाणी गाई भेटणार आहेत.
कधी या तुम्ही, 24 तासात कधी बी या.
बरोबर.
तुम्हाला इथं म्हणजे गाय तुम्हाला 24 तास गाय भेटतील.
गाय भेटेल इथं.
हो.
तर या गायची ऑफर काय लावलेली आपण?
हिची 1,11,000.
1,11,000 रुपये ऑफर आहे, सांगायची किंमत असते ती. व्यवहारामध्ये कितीपर्यंत होईल फायनल मग?
व्यवहारामध्ये तरी बी झाला तर आले तर व्यवहारामध्ये करून घेऊ आपण, कमी जास्त होणार.
कमी जास्त होणार आहे 100%. बरोबर. ही गाभण आहे काही?
गाभाने आता जनाला 8 ते 10 दिवस जनाला काढतील.
किती दिवस घेणार आहे? 8 ते 10 दिवस घ्यायला जनायला.
हो.
आणि किती यंदा ही?
आणि आता या दुसऱ्याला आहे, दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या वेतालाही. बरोबर.
दोन टायमाचा दूध 17 ते 18 लिटर दूध काढणारी गाई आहे.
100% दोघा टाईमचं.
100% 17, दोन टायमाला 17 ते 18 लिटर दूध काढेल.
बरोबर. आणि दाताला कशी असेल ही?
दाताला आता आहे 6.
दाताला ही 6 दात आहेत.
हो,
दुसऱ्या वेताला हे दोघा टाईमला 17-18 लिटर दूध देणार आहे.
दूध देणारी
बरोबर. क्वालिटी एक नंबर एक गिर गाय आहे. आणि गिर गाय ते माता वगैरे भावनगर ब्रीड आहे मित्रांनो.
एक नंबर भावनगरची गाई.
माथा वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम शांत गाय आहे. कान वगैरे पाहू शकता. जी गिर गाय असते मित्रांनो त्याचा माथा एकदम क्वालिटी एक नंबर.
मी हात करतो इथं.
घ्या बरं तुम्ही. पहा मित्रांनो, एकदम शांत आणि गरीब गाय मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जर ही गाय खरेदी करायची असेल तर आपण धुळे कृषी उत्पन्न बाजारामध्ये आपण येऊ शकता. या ठिकाणी शांत गाय आहे. दुधाला पण चांगली गॅरंटीची गाय, 7-8 दिवस घेणार आहेत. गाभण येते आता. दुसऱ्या वेताला आहे काही?
दुसऱ्या बेताला.
दाताला कशी असेल मग?
दाताला 6.
दाताला 6 दात येते.
हो, दुधाला चांगली.
बरोबर. दुधाला पण चांगली आहे.
आणि माझं नाव चंदू शेठ.
मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल नंबर आहे माझं 9834378282.
बरोबर. आपली धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला दावा नसते. शेतकरी कधी पण आला तरी 24 घंटे आपल्या या ठिकाणी गाई भेटणार आहेत.
कधीही पण आले 24 तासात आपल्याकडे गीर गाई भेटते, 100% भेटते.
बरोबर. भेटते 100%.
आणि ओरिजिनल गीर गाई भावनगर आणि द्वारका सोमनाथकडची गाई आमच्याकडे भेटते.
बरोबर. ब्रीडचे. बरोबर.
कधीही या, गॅरंटीचे माल भेटतो आपल्याकडे.
कधी या 24 घंटे. बरोबर. तर मित्रांनो गाई चांगली आहेत मित्रांनो, शांत गाय.
दाखवा त्यांना. हे अशी एकदम शांत गाई भेटते आपल्याकडे.
पहा मित्रांनो क्वालिटी, पहा मित्रांनो क्वालिटी चांगली आहे, शांत गाय आहे, दुधाला पण चांगली आहे आणि 6 दाताला आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी गाय पाहू शकता, एकदम शांत एकदम मित्रांनो. माथा वगैरे पाहू शकता, कान वगैरे पाहू शकता गायचं तुम्ही पाहू शकता आपण. गाय क्वालिटीची गाय मित्रांनो, सांगायला किंमत असेल व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करा. पाहू शकता या ठिकाणी गायची क्वालिटी अतिशय चांगल्या क्वालिटीची गाय मित्रांनो. त्यांच्याकडे नेहमी गायी येत असतात. पाहू शकता या ठिकाणी मस्त गाय मित्रांनो. तर तुम्ही खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. 8-10 दिवस घेणार आहे दुधाला. पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी चांगली मित्रांनो, तर खरेदी करा. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला सो धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते, तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करण्याचा प्रयत्न करा.